नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आत्ता जो अवकाळी पाऊस सुरू झालेला आहे, वळबीचा पाऊस ज्याला म्हणतो, तो पाऊस सुरू झाल्यामुळे अतोनात शेतकऱ्यांचे हाल झालेत. संपूर्ण रस्ते जलमय झालेले आहेत. शेतीमध्ये आज पाणी साचल्यामुळे शेतीची मशागत आता करता येत नाही. माझ्यासमोर जे ज्येष्ठ शेतकरी आहेत, भिकू नाना, हे माझ्यासमोर आहेत की नाना, काय सांगाल की आजची अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं काय नुकसान झालेलं आहे?
हॅलो, शेतकऱ्याला वावरात काय जाता येत नाही, काय नाही, सगळे हे झालंय, बेकार अवस्था झालेली आहे हो, दुसरं काही नाही. वावरात जाताच येत नाही, पेरणी करायला येत नाही, मेहनत करायला येत नाही, काय करता येत नाही.
बरं, वळवीचा पाऊस नेहमी असतो, परंतु हा जो पाऊस आहे हा सातत्याने आज 15 दिवस झाला पडतोय.
पडतोय.
त्यामुळे शेतकऱ्यांचं किंवा ऊस बागायत
नुकसानकी झालेली आहे, दुसरं काय नाही. मौसमचा पाऊस अजून लांब आहे, अजून मिरग 7 तारखेला निघणार, पुन्हा त्याच्या आतच ही सगळी नुकसानकी झालेली आहे. काय करायचं आहे?
उन्हाळ्यात जी पिकं असतात ती कोणकोणती पिकं असतात?
उन्हाळ्यात पिकं काय, ऊस हे, दुसरं काय, कुणाची बाग, कुणाला काय, हेच की उन्हाळ्यात ऊसा शेवट काय नसते, दुसरं काय नाही.
बरं, मे मध्ये ऊसाची लागवड केली जाते, त्या ऊसाचं आत्ताच्या ह्याच्यामध्ये पाणी साचल्यामुळे मशागत करता येत नाही, तुम्ही काय सांगाल?
काय करायचं, त्या पाऊस उघडल्याशिवाय काहीच करता येत नाही हो. पाऊस उघडल्या, ऊन पडल्यानंतरच पुन्हा मेहनत आणत करता येते, तो पण काय करता येत.
आता तासगाव तालुका हा बागायतदारांचा तालुका म्हणून ओळखला जातो. आज अनेक बागा तुम्ही बघताय, प्रत्येक ठिकाणी बागा आहेत.
नाही,
आता या अवकाळी पावसामुळे बागेचं किती मोठं नुकसान झालं असं तुम्हाला वाटतं?
बागेचं काय हो, आता काडी ही पिकली केली तर माल येणार नाही, कवळी काडी जर राहिली का नाही माल येत नाही, ही उघडत नाही, त्याचं काय वाट.
मग आता तुम्ही आता या अवस्थेत शेतात गेला तर शेतात जायला रस्ता आहे का?
नाही, चिखलातनं जायला लागतं.
बरं, आता हा जर अवकाळी पाऊस थांबला नाही तर पुढची परिस्थिती काय असेल?
पुन्हा काहीच करता येत नाही, हंगाम गेला का नाही काय करता येत नाही. ह्या 8-15 दिवसात झालं तरच, नाहीतर पुढलं काय पुन्हा शाळू हरभरं हेच करायला लागणार, गवत म्हणजे उत्तर हस्ताच बळ संपलं तोपर्यंत काय नाही करता येत.
बरं, आता हे जे मोठं नुकसान झालेलं आहे या संदर्भात सरकारने काही नुकसान भरपाई द्यावी असं तुम्हाला वाटतं?
वाटतंय, पण दिली तर आहे, दिली तर आहे, नाही दिली तर काय त्याला नाही होणार. शेतकऱ्याला दिले, मदत केली तर चांगलं आहे, पण दिली तर ते आपण नाव काढायचं शेतकऱ्याचं, असं होयाचं, असं बी होतंय हो. तुम्ही पुढं झाला का नाही, तुम्ही ते आलं नाही रे, असं व्हायला नको. आलं तर शेतकऱ्याच्या हातात देणार असली तर त्याचा उपयोग, नाही तर आमका देतोय तमका देतोय ही नको आहे. आपलं उघड बोलणं आहे. कोणी असला राग आला तरी चालेल, बरोबर आहे का चुकीचं आहे?
आता याचबरोबर शेतकऱ्यांना दुसरं म्हणजे एक ज्याला म्हणतो ना आर्थिकदृष्ट्या जी साथ मिळते ती जनावरांची. जनावरांचं दूध दुभतं जर असेल तर एक शेती करताना त्याला एक मदत होते किंवा मुलांच्या शिक्षणाला सुद्धा त्यांची मदत होते.
हो, ते
या अवकाळी पावसामुळे तुम्हाला काय वाटतं की आज जनावरांची काय अवस्था आहे?
जनावरांची वैरण काढल्याशिवाय नाही का, हाते घास हे आहे ते पाचट वड घाल हीच की, दुसरं काय तर दुसरं काय नाही. वैरणी काढल्याशिवाय काय घालता येत नाही, पण या चिखलात काढल्याशिवाय जनावर काय उपास ठेवायचे, हीच की, दुसरं काय.
आता त्यांनी सांगितलं की अवकाळी पावसामुळे फार मोठं नुकसान झाले. एवढा पाऊस कधीच पडला नव्हता. वळवीचा पाऊस पडतो परंतु इतके दिवस पडला जात नाही, 1-2 दिवसाचाच असतो.
एक दोन दिवसात.
यामुळे बागायतदारांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांची ऊसाची लागवड झालेली आहे त्यांचे नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर जी जनावरं आहेत ज्यांचा सहारा शेतकऱ्यांना मिळतो, त्यांच्यापासून दुधापासून जो काय आर्थिक उत्पन्न मिळतं ते सुद्धा या पावसामुळे कुठेतरी थांबल्यासारखं वाटतंय. कारण अशा पावसामध्ये जनावरांना या ठिकाणी खाद्य देणं आणि चिखलामधून शक्य होत नाही, पण तरीसुद्धा शेतकरी त्यांना जगवण्यासाठी प्रयत्न करतोय असंही या ठिकाणी सदन शेतकरी, ज्येष्ठ शेतकरी आहेत भिकूनाना पाटील यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.